हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय चाललंय आपल्या भावा बहिणींचं? तर आता सकाळपासून चाललंय काम माझं. अं, भांडी घासली तेव्हा का तिथं पालती घातल्यात भांडी घासून डबं ही सगळं निमी भांडी आणून लावल्यात, घर धुतलं, नुसतं ही केलंय आपलं. जाळ्या ही सगळ्या झाडून ही काढल्या. आणि आता पाणी नाही बघा घर धुयाला, घर धुतलंयच म्हणते मी. तर आता उद्या धुयाचं घर आणि मग घट ही बसवायचं. उद्याच बसायच्यात का घट भावा बहिणींनो? मला सांगा कमेंटमध्ये. तर आपल्या मायरूनं मला भरपूरच नटावलंय बघा. तिला गप गप म्हणते या, मी दळण करते या, भांडी नेऊन घासून घासून नको झालं असेल त्या ह्याच्यात बघ. तर आता आपलं आता दळण चाललंय. तर भावा बहिणीनं कालच्या धरणं आपण जाम झालोय, राडा काढून काढून नको वाटायला लागलंय. आज गोळ्या सुद्धा खायच्या विसरल्यात बघा माझ्या, अजून गोळ्या सुद्धा खाल्ल्या नाही कशाचं. आताशी ध्यान झालंय की अयो मी सकाळपासून गोळ्याच खाल्ल्या नाही म्हणून. तर हो का मायरूने लाली लावली मला, इथं गालाला आणि ह्याला लावले, नको नको म्हणते तरी तेव्हा का ते पोरगी का ऐकत नाही. दळण पण मला नीट करू द्यायना, हो का दळण करते नीट. तर ती येते आणि केस वडती आणि काय काय करते या, आणि मला म्हणते लय भारी तू आहे दिसते. म्हणलं कशाची भारी दिसते मी, उलट काहीतरी तू करून ठेवते मला. तर भावा बहिणीनं ही दळण भांडी ही घासल्यापासून दळण करते, मरणाची घा घाण आहे ह्याच्यात, खडच लय आहेत, मानगुट दुखायला लागलं माझं. तेव्हा का किती घाण निघाली या, तेव्हा का खालीच टाकली घाण सगळी. एवढी घाण लय चांगलं मोत्यावाने करायला लागतं. हो का किती घाण निघाली. मला नाही तसलं आवडत गदाड्यावाने. त्यातली कुडी ना कुडी काढली ही. गहू आहे तर गहू, कुपांचं गहू, ठीक आहे दिसताना बी. तेव्हा का असं मोत्यावाने केल्या चांगलं. मी डबल डबल नीट करते या. एखादा खडा चुकून वाकून गेला तर तर भरपूर खडा आहे तर ह्याच्यात बघा, मापाच्या बाहेर. असं असं दिसत बी नाही सारखं खाली बघितल्यावर, असं डोळ्याला अंधार येत्यात माझ्या.
चाललंय असं दळण. गहू झाल्यावर बाजरीचं करायचं दळण, म्हणजे दोन्ही दळणं करून सगळं ठेवायचे आपले. काय सुद्धा सुसा नाही. किंवा सांडलं बघा, सांडलं असं दाराकडंच गेलं. डोळं पसायला असं लुगडं घेत होती, डोळ्याला नुसते अंधार येत्यात. साऱ्या दारातच गहू सांडलं. आता करते परत गोळा. असं उरकाय गेलं की काय नाही काय तरी कुटाणा होऊन बसतोय. बारीक डोळ्यात वात घालून बघायला लागतंय. तसलं बी पण हायत ह्याच्यात. आता आवी गेलाय गार पाणी आणाय प्यायला. ते तसलं पैसे टाकून येतं ना पाणी, अंग ते आणाय गेलाय. पाणीच नाही प्यायला. का साऱ्या बाटल्या हे मोकळ्या खायते. लय ताण लागले मला तर, पण घरात पाणीच नाही. आपली पाय फुटली ना आणि ते पाणी सुटून गेलं. आता आपले पाय फुटलेले आपल्याला माहितीच नाही. मग सगळी भरत होते पाणी. मग राजूला उठावलं मी, म्हणलं राजू चौकट पाणी सुटलंय ना आपल्या इथं कसं काय नाही आलं. तर तो निघाला अंधारात हुडकायला नळीला काय झालंय मग. आता लय अडचणीतनं नळी आहे आपली भावा बहिणींनो. मग त्याला म्हणलं नको जावं अंधारात येतो काट्याचं, नसू दे नसलं तर पाणी. मग परत ती चांगलं उजाडल्यावर तो गेला बघाय तर आपली नळी निघाली होती, म्हणजे फुटली नव्हती, तिथला जायड निघाला होता. ते सगळं पाणी खालीच गेलं. मग परत राजू जाऊन राजून आवी जाऊन जोडून आली. जोडून आली तवर पाणी गेलं. मग कशाचं काय सारे भांडे मोकळीच पडले ते, प्यायला सुद्धा टिपका नाही. तेव्हा का आला घेऊन, ती बी अर्धीच आणली त्याने. अर्धा झरा आणला का फुल आणला या पाच रुपयाचं वय. तेव्हा का भावा बहिणीनं पाच रुपयाचं पाणी अर्धा झरा आला या.
कसं काय करायचं? तरी मस्त मध्ये काल नळात आंघोळ केली, पोहून आलो. आणि निम्या राहिल्याला बी वाकडा सकाळी धुया गेलती राजून आहो तळ्या तळ्या गेलती. मी नव्हती तळ्याला गेली, मी कॅनेलला गेलतो काल आम्ही. राजू जात होता कामाला, मग ते राहिल्या तशाच निम्या वाकडा, मोठ्या मोठ्या वाकडा तशाच राहिल्या. मग काय ते आपल्याला आपटाय जमायच्या का म्हणलं आवीला घेऊन. मग ती दोघं सकाळी भाऊ भाऊ गेले आणि धुवून आले तळ्यावर. म्हणजे आपलं आता धुणं बिणं सगळं झालंय व्यवस्थित, भांडी ही सगळे झाले ती. आता उद्या तेवढं त्यांना म्हणायचं सणासुदीचं नाही पाणी सोडलं तर मग त्यांना म्हणायचं द्या आणून पाणी, काढतो घर धुवून. मग तेवढंच राहिलंय काम बघा भावा बहिणींना. आता हे माझं गहू सगळं सांडलं, दाराकडं गेलं पाक. आता ती करते गोळा बघा. एकदाच गेल्यावाने काम होतंय कशाचं काय ऊर काय बघतंय माणूस तर कामच वाढतंय. सारे ह्या झालं ते दाराकडं गेलं. फरशी आहे म्हणतर गोळा करा येतंय. एक वाढ बसतंय काम. फ्रीज खाली हे गेलं. आता फ्रीज खाली गेल्याला निघानातच मुंग्या व्हायच्या त्याला लगेच ओलीस काय सांडलं की मुंग्या होत्या ते. आणलं गोळा करत करत दा दाराकडे गेलेलं पाक. म्हणलं उरकावं कना कना तर ते कस असं खाली वाकून वाकून लय मान दुखतीये. मग डब्यावर घेतलं होतं तर ते डब्यावर ताटच घसारलं असं सगळं ताट केलं गोळा.
आज बैल पोळा आहे ना इथला, इथला म्हणजे पुण्या भागातला चौकडलाच आहे. सातारा जिल्ह्यातला बेंदूर असतो, बेंदूर इकडं पोळा म्हणते ते. झालं असतं पटक्याने तर काम वाढलं. लय खडं आहे. आणि ते तसलं ही आहे तर ते सातू सातू ते सातू नाही नीट काढलं की कडक चपाती होती. पण सारं हुडाकते बघा मग ते पुड्या सातू काय बी असतं का असल्या पुड्या आणि ते सातू आणि परत ते बी कशाच आहे तर कुणा ठाव बी पण आहे तर भरपूर. आता दळण करते. आणि काल पंधरा वाकळा पंधरा फाटल्यात काल. आणि बारकं चिरकं धुणं ते दोन दिवस झालं लय जाम झाला जीव. नाही करून तर तसं ठेवा येत आहे का आपल्याला.
कंटाळा आला. काय झालं, दुखा खुपाय लागलं तरी बारा महिन्याचं काढावंच लागतोय की राडा रोडा बारा महिन्यात नाही एकदाच. विहिरीवर आपलं कसं बी चालतं, पण ह्या टायमाला तरी सगळं काढायला लागतो ना राडा. परत आणि काढावा लागल. आता तसं तरी कसं ठेवायचं, पण परत आपल्याला अनेक इतकंच करावं लागल. डिलिव्हरी झाल्यावर सव्वा महिन्याने चाळ चाळते आधी भाऊ बहिणीला मारणाचे घाण झाले घरात वाडा ते गुड्याची ह्याचे. परत आता आणि ते भरावं लागल, लोटावं लागल. अरे देवा परमेश्वरा, हे आणि चाळून ठेवायचं. हे तांदूळ त्यातलं हे आहे कणी आहे, कणी ठीक आहे, कणी आहे. मग ते परत चाळायचं आणि ठेवायचं नीट. चाळून ठेवलं ना म्हणजे हे होत नाही, भाताला लगेच हे करायला लागतं. नुसतं धुवून टाकलं तरी जमतं भाताला. सगळं नीट करून ठेवत मी, सगळं नीट करून ठेवते आधी. तांदूळ हे सगळं नीट करून ठेवायचं. भात करायच्या टायमाला नुसतं धुयाचं आणि भात करायचा.
आपलं तसंच असतं, सगळं एकदम करून ठेवायचं, वरवर नाही करायचं. आपले भाऊ बहीण म्हणतात तब्येतीची काळजी घ्या, वेळेच्या वेळेला गोळ्या खा. भावा बहिणींना तेवढ्यातच आनंद आपल्याला वाटतो, मस्त वाटतं मला की हाय आपल्या भावा बहिणींचं लक्ष आपल्यावर, सांगतात आपल्याला सगळं. भावा बहिणीनं चांगलं सांगितल्यावर हे केल्यावर कशाला राग पाहिजे आपल्याला? नाही राग धरत कुणाचा. आपली बहीण भावंड चांगली सांगतात, व्यवस्थित गोळ्या खा, तब्येतीची काळजी घ्या. तर हो का व्यवस्थित किती खाते मी, आज तर खाल्ले बी नाही त्या. त्या कामाच्या राड्यात ध्यान सुद्धा व्हायना. उठल्यापासून जे काम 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 ते पाक दिवसच जातोय. काल तर इरबळ तिकडंच बसल्यात त्या वाकडा वाळवत, तरी बी भावा भावा बहिणींना आपल्या संपूर्ण वाकडा वाळल्या नाही. आज परत हो का सगळ्या इकडं सगळ्या भोवताली टाकल्या ते, आज हॉटेल क्लिअर चांगल्या वाळवून मस्त मध्ये वाळवायच्या चांगल्या कडक कडक. मायरूला लय नटवायचा ना, येणार सारखी ती मेकअप बॉक्स घेऊन तुला नटावते तुला नटावते. ह्या का ते कांगवा घेऊन येते असला एवढूसा बारका, ते तिचा कांगवा. काय काय कुठं बी चुळली ती लिस्टी पण हेन मला. मला म्हणते लय भारी दिसते आहे तू. म्हणलं कशाची भारी दिसते वय मी? का म्हणलं येडी बागडेवाणी करून ठेवलं मला. कांगवा गेली इथं ठेवून. इसकडू नको म्हणली, लाली पुसू नको म्हणले म्या लावलेले. आता मला म्हणजे तुला लय मारे. तर म्हणलं अशी झेंडू का मग मी तुझ्या माराच्या बिहाने, तो लाली ही मला लावली म्हणून. मग का पुसले म्हणून यावतात यावं लय रागाला जाते.
आता कुठं गेले काय माहिती, सगळं तिथं टाकून. येते परत म्हणले तुला अनेक नाटवायला. पुसू बिसू नको म्हणले मी येस तोपर्यंत. म्हणलं नाही पुसत, तसं ठेवते. कुठं गेली काय नको. येईल. लय उशीर बसल्यावर लय चाचूळ चाचूळ करू वाटतं बाय भावा बहिणीनं. लय माझी कंबर पाटकान मान ही दुखती. अजून भरपूर दळण नीट करायचं यात. आवीला म्हणते वाज करू लागलंय खडं आहे तर ते करा नाही सुद्धा. गेला कुठं पळून. पाणी आणून दिलं आणि गेला लगेच कुठं. ते म्हणतोय मला वय येत आहे. मला काय म्हणायचं आहे भावा बहिणीनं, मी सगळं करून दिल्याच्या नंतर चाळून हे चांगलं दिल्यावर स्वच्छ हे केल्यावर त्याला नुसतं दिसत्या डोळ्याने खडं काढवाना होय, तरी पण काढा. मला म्हणतो बायांची कामं लावते मला. आता बायाच करत्यात होय असली कामं. ज्याच्या घरी बाय नसेल, ज्याच्या घरात बाय नसेल त्याला गड्याला करावंच लागतंय की पोटासाठी. काय काय माणसाला लय अडचणी असत्यात का सगळ्याच्याच बाया असत्यात, सगळ्याच्यातच बाया असत्यात का कामं करायला? प्रत्येक माणसाची काहीतरी मजबुरी असती, हे असती, मग ती स्वतः गडीच करते ती. ह्याला किती बी सांगितलं नाही डोक्यात बसत. ही काय बायांचे काम तुला करायला लावाय आम्ही काय येड आहे का? पण जरा मदत करावी मी म्हणते. दोन तास झालं बसले करत दळण बाया. नको नको झालं.